Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले राज्यातील चण्याचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला हरभरा बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे खामगाव. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेगाव, बुलढाणा जिल्हा. कमीत कमी दर आहे चार हजार नऊशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सहाशे छप्पन्न रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. कमीत कमी दर आहे चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती यवतमाळ, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये, कमीत कमी दर आहे पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती बुलढाणा जिल्हा, कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे सव्वीस रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती अकोला, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती मलकापूर, जिल्हा बुलढाणा, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे चार हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वर्धा, कमीत कमी दर आहे पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तेल्हारा, जिल्हा अकोला, कमीत कमी दर आहे पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार दोनशे दहा रुपये, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील चण्याचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात चण्याला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.